20 रुपयाची पोटॅशियम परमॅंगनेटची पुडी का 1000 रुपये खर्च, तुम्हीच ठरवा. आता बघा, मी तुम्हाला सांगतो, आपल्या शेळ्या आहेत गाभण, तिन्ही शेळ्या गाभण आहेत, मान्य सर्वांना. इथं आतमध्ये बांधत असतो आपण. मग इथं आतपर्यंत एकतर आपला पूर्ण म्हणजे बंदिस्त आहे भिंतीचं, कारण सर्वांना माहिती आहे आपला शेड कसा आहे. मग इथं समजा पूर्ण ते घाण लेंड्या टाकून सगळं मुताड सगळं साचलेलं वगैरे राहणार, जंत होणार, मग ते त्याच्या सडामध्ये प्रवेश केले, मग त्यावेळेस ते मस्टाटीज हो, काहीतरी कासेचे आजार हो, मग ज्यावेळेस आपण शेळी वेते त्यावेळेस पिल्लांना दूध पुरत नाही, दुधाच्या जाग्यात पाणी येतंय, रक्त येतंय, असे प्रॉब्लेम होतात कासेचे. होते काय, जे काम 20 रुपयाची पुडी आणि ती पुडी सुद्धा तुम्हाला 2 महिने जाते, एवढंच घ्यायचं असते पुडी. हे बघा, 20 रुपयाला पुडी पोटॅशियम परमॅंगनेट फक्त 20 रुपयाला पुडी भेटत असते. आणि त्याचा फक्त सडा का मारायचा तुम्हाला, आठवड्यातून एकदा जरी मारलं, तुम्ही एक वार ठरवा, रविवारी, ह्या रविवारी ते त्या रविवारी, विषय संपला, पूर्ण पोटॅशियम परमॅंगनेट मारून घ्यायचं फार्मवरती. तर हे जर नाही केलं, ह्याच्यामुळे जर काही शेळीच्या कासाचे वगैरे आजार झाले किंवा काहीतरी गोचिड वा पिसा झाल्या तर प्रॉब्लेम काय होते मी तुम्हाला सांगतो. फक्त हे बघा, हे तुम्हाला इथे इंजेक्शन दिसत असतील, हे बघा सर्व इंजेक्शन आहे ते 100 100 150 150 रुपयाला भेटत असतात इंजेक्शन. इतका खर्च वाचवायचा असेल तर पर्याय सांगतो तुम्हाला, 20 रुपयाची पोटॅशियम परमॅंगनेटची पुडी. हे बघा, मला सांगायचा उद्देश असाच आहे की अडचणी सर्वांच्या फार्ममध्ये येतात. मला काय म्हणायचं आहे, आता आपली एक शेळी गेली, आपण काय करायचं, कशामुळे गेली, काय झालं, कुठं नियोजन चुकलं, ते आपण सुधारायचं स्वतःमध्येच. कारण कसं कसं आहे, आपलं नियोजन आपण चांगलं चांगलं कसं करू शकतो, आपल्या फार्ममध्ये वेळोवेळी बदल करणं गरजेचं आहे. आणि काहीतरी शेळीपालनामध्ये दररोज शिकत चला, कारण बघा त्याच्यातून काहीतरी आपण अनुभव घेणं गरजेचं आहे प्रत्येक गोष्टीमधून. कारण बऱ्याच जणांचा काय विषय असतो, 1000 रुपये खर्च करतात अचानक, पण 1000 रुपये सोडा 20 रुपयाची पुडी. मला हे सांगायचं आहे, काम एकदम सोपं आहे, शेळीपालन काहीच अवघड नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, नियोजन व्यवस्थित करा, फक्त नियोजन व्यवस्थित असलं ओके सक्सेस आहे. तर बघा आता इकडं आपल्या शेळ्या वगैरे आहेत मस्त बाहेर. आता 15 दिवसात फार्म तयार होणार आहे असल्या टेम्परेचरमध्ये. तर अनेक नवीन शेळी येणार आहे आपल्या फार्मवरती 1 ते 2 दिवसात किंवा जास्तीत जास्त 4 दिवसामध्ये येईल. त्यावेळेस तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ मी नक्की पाठवतो. सांगायचा उद्देश हाच होता की आपल्या फार्मवरती रेग्युलर वापरत चला पोटॅशियम परमॅंगनेट, हिंडॉल पावडर असो, आपल्या निर्जंतुकीकरण पूर्ण पावडर मारून घ्यायची असते पावसाळ्यामध्ये, ती मी तुम्हाला स्वतः व्हिडिओ करून दाखवतो. त्यावेळेस इथून हे पूर्ण बाउंड्री कंपाऊंड मारून घेणं, फार्मच्या आजूबाजूला राऊंडअप मिरा एकातर मारून पूर्ण आपण म्हणजे आपलं विचू काटा वगैरे येऊ नये फार्मवरती, त्याच्यामुळे व्यवस्थित आपण हे करू शकतो, मारू शकतो तणनाशक वगैरे, काय अडचणी, फक्त ते शेळ्यांना खाऊ द्यायचं नाही, बंदिस्त शेळी पालनासाठी सांगतो मी. तर ठीक आहे, बघा आता पूर्ण हा परिसर पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं आपण सडा मारून घेतलेला आहे. आणि ज्यावेळेस आता आता पुढल्या वेळेस पूर्ण फरशी घासून वगैरे पुसून घ्यायची असते महिन्यातून एक वेळेस, जास्त ताण घ्यायचं नाही. तेवढं शेळीपालन म्हणजे काय, सकाळपासून दिवसभर पूर्ण राबतच राहायचं का शेळीपालनामध्ये? अजिबात नाही. सकाळी 2-3 तास, संध्याकाळी 2-3 तास काम करायचं, विषय संपला, शेळीपालन ओके चालतंय. 10-20 जरी शेळ्या असतील ना, सकाळी 3-3 तास, संध्याकाळी 3 तास बस झाली, एवढ्यामध्ये व्यवस्थित नियोजन होते तुमचं बंदिस्त शेळीपालनामध्ये. कुठं बाहेर गेलं पुण्या मुंबईला अर्धा तास ड्युटी करावंच लागते तुम्हाला, तेवढं जर इथं शेळीपालनामध्ये जर केलं तर परवडतं शेळीपालन. फक्त विषय येत असतो, आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. रोगराई रोगराई असो, चारा नियोजन असो, किंवा बऱ्याच गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्या गोष्टी सर्व तुम्हाला माहिती होणारच आहेत. फक्त तुम्हाला काम करावं लागेल, आपल्या Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्यावं लागेल. त्याच्यामुळे होते काय, मागचे पुढचे सर्व व्हिडिओ पण भेटतात. आणि कसं आहे, आता इथून आता आपल्या चॅनलची सुरुवात आहे, 3 महिने झाले चॅनलची सुरुवात झालेली आहे. आता जर तुम्ही जर माझ्यासोबत जर कनेक्ट झालात तर होतंय काय, माझी आणि तुमची चांगली ओळख होऊन जाईल या गोष्टीमुळं. आणि मला पण म्हणजे एक चांगलं म्हणजे तुमच्यासोबत संपर्क साधता येईल किंवा मला तुम्हाला वेळ, मी तुम्हाला चांगला वेळ देऊ शकतो. कारण की आता सध्याला काय आपले सबस्क्रायबर पण कमी आहेत आणि त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवू शकतो. एखादे म्हणजे आपले सबस्क्रायबर आहे, कुठून बोलतोय, काय बोलतोय, एखाद्याचं म्हणजे चांगले काय अडचण असेल तर मी सॉल्व्ह करू शकतो, मला हे सांगायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. अजून उद्या बघू 12 वाजता आलो तर मी लाईव्हसुद्धा येणार आहे आपल्या यूट्यूबवरती. तर सर्वांनी थोडंसं म्हणजे येऊ शकता. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.